तीन दिवसाच्या पहिले आम्ही वर्षा गायकवाडचं तिकीट डिक्लेअर केल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांच्या वंचितचं तिकीट त्या ठिकाणी जाहीर केलं. अखेर त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे कळायला कारण नाही. आमचा टार्गेट बी जे पीला सत्तेतून बाहेर काढणं, देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर आज काय बोलतात त्याच्याकडे आम्हाला काही लक्ष देण्याची गरज. त्यांनी काय कोणाचं विश्लेषण करायचं, त्यांना काही सर्टिफिकेट कोणाला देण्याचा अधिकार त्यांना कोणी दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्या या सगळ्या विषयावर चर्चा करायचं कारण आम्हाला नाही. त्यांनी काय बोलावं त्यांनी सांगावं, त्यांचा इश्यू आहे. आम्ही सांगावं का की ती भाजपची बी टीम आहे? मुद्दा तो नाही आहे. ही निवडणूक एकमेकावर आरोप करणारी नाही. जे देशाच्या लोकशाहीला आणि संविधानाला धोका पोहोचवणारे जे भाजप सत्तेत आहे त्या सत्तेतून त्यांना काढणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. यांना कोणाला सर्टिफिकेट देण्याचा अधिकार दिलेला नाही आहे. त्यामुळे त्यांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये आम्हाला त्यांच्यावरचं कुठलं उत्तर देण्याचं कारण नाही. मोदी किती खोटारडे आहेत याला आता कोणी लपलेलं नाही आहे. ते केव्हा रडतील, केव्हा हसतील. इकडे नोटबंदी केली आणि जपानमध्ये जाऊन टाळ्या वाजून मी कसं बर्बाद केलं भारताला, तसं ते जपानमध्ये करत बसले होते आणि देश इथं बर्बाद झाले होतं. लोक लाईनमध्ये लागून आपले स्वतःचे घामाचे पैसे काढायला लागले होते आणि त्याच्यात अनेक लोकांचा मृत्यू झाला आणि मोदी हसत होते. त्यामुळे मोदी केव्हा कोणती नक्कल करेल, त्यामुळे त्यांच्याकडे या सगळ्या भानगडीपेक्षा त्यांनी दहा वर्षात काय केलं, देश विकला, देशाला कर्जबाजारी केलं, देशाच्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलं, देशाच्या तरुणांना उद्ध्वस्त केलं, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे या मोदी काय केव्हा कोण कोणाशी बोलेल, त्यांच्यासारखं नटसम्राट कोणीच या देशात नाही, जगात आहे. तुम्ही डायरेक्ट दोन हजार एकोणीसमध्ये यू पी एस सीच्या परीक्षा न घेता चोवीस लोकांना तुम्ही जॉईंट सेक्रेटरी रँकवर बसवलात, ते कशाचं प्रतीक आहे? सुप्रीम कोर्टाचे सगळे जजेस हे मीडियाच्या समोर येऊन बोलतात की आम्हाला वाचवा, हे कशाचं प्रतीक आहे? आणि मोदी जे बोलतात त्याचं ते नेहमी उलटं करत आलेले आहेत. चौदाचा अनुभव लोकांना, एकोणीसचा अनुभव आहे. आता ते संविधान बदलणार नाही, बदलणार नाही, प्रत्येक भाषणात सांगतात, म्हणजेच ते बदलणार आहे, हा त्याचा अर्थ होतो. धन्यवाद.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.